खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला. जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
डॉक्टर रजनी शिंदे राष्ट्रीय शिवसह्याद्री पुरस्काराने सन्मानित. डॉक्टर सौ रजनी शिंदे यांना राष्ट्रीय शिवसह्याद्री पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते देऊन सन्मान करण्यात आला.
पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त धन्वंतरी जनकल्याण सामाजिक संस्था सातारा, समृद्धी प्रकाशन व सावली फाउंडेशन महाराष्ट्र यांच्या वतीनं डॉक्टर सौ रजनी शिंदे यांना राष्ट्रीय शिव सह्याद्री पुरस्कार सिने अभिनेते अजय तपकिरे, स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेतील बहिर्जी नाईक यांची भूमिका साकारलेले अभिनेते यांच्या हस्ते झालेल्या कार्यक्रमात त्यांना सन्मान चिन्ह व मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.